जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सातारा जिल्ह्यातील फलटण इथं घडलेल्या एका डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनं संपूर्ण राज्य हादरलं आहे. हातावर सुसाईड नोट लिहित मृत्यूला कवटाळणाऱ्या या तरुणीच्या मृत्यूनं अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. या प्रकरणात एका पोलीस उपनिरीक्षकासह एका तरुणावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरही विविध आरोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर फलटण दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवर भाष्य केलं आणि अप्रत्यक्षरित्या माजी खासदारांना क्लीन चिट दिल्याचं चित्र दिसून आलं. परवा एक दुर्दैवी घटना घडली. आमच्या एका भगिनीने आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी तिने त्यामागील कारण हातावर लिहून ठेवलं. या भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसंच त्यांनी स्पष्ट केलं की जर ही घटना राजकीय दबावातून झाली असती तर त्यांनी हा कार्यक्रम रद्द केला असता. यामुळेच त्यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची अप्रत्यक्षरित्या पाठराखण केली. मुख्यमंत्री फडणवीस रविवारी फलटण येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी आले होते. यावेळी बोलताना त्यांनी काहींवर जोरदार शब्दात टीका केली. प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा आणि रणजितसिंह निंबाळकर, आमदार सचिन पाटील यांचं नाव घुसवण्याचा प्रयत्न होतो. कोणत्याही निंदनीय घटनेचं आम्ही कधीही राजकारण करत नाही, तर त्याला आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितलं. यानंतर मुख्यमंत्र्यांनी माजी खासदार निंबाळकरांना विश्वास दिला आणि एक शेर सादर केला. जिंदगी की असली उड़ान बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो सारा आसमान बाकी है. या शेरोशायरीनं मुख्यमंत्र्यांनी निंबाळकरांना भविष्यातील विकास कामांसाठी साथ देणार असल्याचं सूचित केलं. दरम्यान फलटण उपजिल्हा रुग्णालयातील या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे राज्यातील वातावरण ढवळून निघालं असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या ठिकाणी न जाता व्यासपीठावरूनच विविध विकास कामांचं ऑनलाईन भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. या यादीत फलटण शहर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाचाही समावेश होता. स्थानिक आमदार सचिन कांबळे पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं, फलटणमध्ये घडलेल्या घटनेने मला खूप वेदना झाल्या. डॉक्टर तरुणीने आत्महत्येचं कारण आपल्या हातावर लिहून ठेवलं आहे. मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून फडणवीस यांनी आरोपींना 2 दिवसात जेरबंद करून दाखवलं. या प्रकरणाशी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर अथवा माझा कसलाही संबंध नाही. विरोधक यामध्ये जाणून बुजून राजकारण करत आहेत. त्यांची कृती म्हणजे मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखी आहे, अशी टीका त्यांनी केली.
माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पलटवार देखील केला. आमच्या फलटणमधली जहागिरी गेली, पण फुगेरी अजून गेलेली नाही, असं म्हणत त्यांनी विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता जोरदार टोला लगावला. त्यांनी पुढे सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द व्हावा म्हणून विरोधकांनी डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येशी आमचा संबंध जोडण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येने राज्यात खळबळ उडाली आहे. आरोप प्रत्यारोपांच्या या राजकीय वादात खरी गोष्ट म्हणजे एक तरुण जीव हरवला आणि न्यायाची लढाई अजूनही बाकी आहे. या संदर्भातील अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.